आणि जी नवीन माणसं आहेत त्यांना पळून मारतो राजा.
आणि असं आता आता बघतोय बघा, असं सेम अड्ड्यात सुद्धा बघतो.
बघतो माणसं, बघतो, ओळखतो माणसं राजा.
म्हणजे राजाला तर अं, आबा कॅमेऱ्याच्या पुढं आज पहिल्यांदा मला वाटते आहे तुम्ही पण जास्त, म्हणजे आज घरी तर मला वाटते पहिल्यांदा असेल.
पहिल्यांदा झालं.
बैल धरताना व्हिडिओ बरंच व्हायरल झालं तुमचं की अं, बैला संग चालताना मोकळा चालतोय बैल तुमच्या संग, की अड्ड्यात गेल्यानंतर बैल तुम्हाला शांत आहे, पण हिथं आल्यानंतर जवळ येऊन देत नाही.
हिथं आल्यावर नाही, अड्ड्यात आल्यावर फक्त शांत क्लिअर.
हम्म
अड्ड्यात मी असल्यावर का काय प्रॉब्लेम नाही, मी नसल्यावर मारतो, पण मी असल्यावर पण म्हणून मी कुठं जात पण नाही.
हम्म हम्म हम्म
हिथं कोणाला नाही धरून देत जागेवर.
पण अड्ड्यात बैल तुमच्या मागं चालतो, त्याला कुठं तर कळतं का म्हणजे बाबा हे आता जायचं आपल्या खाली.
अड्ड्यात चालतो मोकळच. फाटी एकदा लागला का त्याला कळत.
हम्म बैलाला किती जर काय झालं तर बैल अं, किती पण मोठा बैल टाकला तर बैल आता अलीकडे बैलात म्हणजे बदल काय झालाय?
फाटी बैल किती पण मोठा चाकू दे, सुट्टीला फक्त झेंडा पडला तर बैलाच कंटिन्यू ध्यान झेंड्यावर असतं.
हम्म
झेंड्यावर लय ध्यान, बापू बापू लय ध्यान असतं. बापून झेंडा टाकला का बैल बघायचा जाग्यावर हल्ला पाहिजे, असं तुम्ही दाबा ढकला बैल हलत नाही.
नाही, अनेक लोक म्हणते ती म्हणजे अनेक मैदानात अं, हे झालं की राजाची गाडी कशी काय पुढे लवकर सुटती लवकर सुटती, याचं कारण काय आहे?
लवकर मग
राजा ध्यान ठेवते म्हणून.
राजा ध्यान ठेवतो आणि सगळ्यात ध्यान सुट्टी मेकरच क्लिअर असतं. वय वैभवच ध्यान, वैभव माझं ध्यान क्लिअर असतं.
हम्म हम्म
आमचं ध्यान दुसऱ्या गाडीवर नसतं, दुसऱ्या गाडीचं ध्यान असतं दुसऱ्या गाडीवर. आमचं गाडीवर ध्यान नसतं, आमचं झेंड्यावर ध्यान असतं. झेंडा ना आपली फाटी बघायची.
हम्म
तसं दुसऱ्या सुट्टी मेकर ध्यान, हिची गाडी मोहर गेली, तिची मोहर राहिली, हिची मागं राहिली, हा ती ती बघायचं ना.
कोणाची मोरण तिकडे काय करायचं करू दे.
आपण फक्त झेंडा आणि आपली गाडी एवढंच बघायचं.
हम्म आणि इकडे सरली इकडे सरली तासाकडे ती
सरतच नाही ना गाडी. आपण जागेवर एकदा लावली का नाही गाडी, सरतच नाही गाडी.
बर.
आपला बैलच अशा नाही.
पण अं, ज्यावेळेस हरण्या हरण्या जर अनेक लोक म्हणते हरण्या आणि दोघांची गाडी ती पण शांत उभं राहते गाडी हरण्याची दोघांची
हरण्यान राजाची गाडी असल्यावर काय ध्यान म्हणजे टेन्शनच नाही कशाचं, ध्यान बी लय ठेवायला लागत नाही. फक्त बापूकडे एकच मेव,
गपचूप उभं राहते. हम्म दोघात ध्यान असतं बापूकडं, पण बैला त्यापेक्षा जास्त ध्यान असतं.
बैलाच जास्त असतं, आमच्यापेक्षा बैलाच जास्त ध्यान असतं.
कधी कधी वैभवच्या हातात नाही सुटला तरी पण बैल स्वतः ओढून घेऊन जातो.
हा झेंडा पडला का गेला म्हणून समजायचं.
मग त्याला जे तुम्ही धरलाय म्हणून थांबत नाही. काय काय बैल काय काय बैल जोपर्यंत सोडत नाही तोवर पळत नाही, पण हातानं निघून गेलाय काय काय वेळा बैल.
नाही नाही थांबणारच नाही. जातो जातो झेंडा पडला का नाही त्याचं ध्यान केलेलं असेल, झेंडा पडला का ते थांबतच नाही.
हम्म आणि अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट मध्ये बैल बैल शेजारच्या बैलाचा अंदाज घेतो.
बैल खाल्लं शंभर फूट अंदाज घेतो, शंभर फूट पर तिथनं वाढायला चालू करतो स्वतः अंगावर घेऊन एकटाच.
हम्म हम्म मग ज्यावेळेस अं, शेजारचा बैल पळत नाही, म्हणजे शेजारचा बैल कुठे तर पळतो की आता पळायला तर नंबर होतोय का, पण शेजारचा बैल बाहेर नाही ओढलं पाहिजे. ज्यावेळेस शेजारच्या बैलानं अंग ह्याच्या अंगावर टाकलं किंवा प- पडला बैल गाडीवर पडला इकडे ह्या साईडला आत पडला की राजाला कळतं की आपल्याला एकट्याला गाडी वळा.
बैल अंगावर पडला का राजा एकटाच उडतो गाडी बाहेर. जरा बैल बाहेर ओढायला आला दुसरा मग राजाला त्रास होतो.
हम्म
पण अंगावर वाढ- पडला बैल मग किती पण पळू दे बैल, राजा घेऊनच पळणार अंगावर.
हम्म म्हणजे आणि पुढं आटी तटीला ती समीकरण त्याचं एक बाजूची गाडी त्याला पुढं गेलेली सण होत नाही का नक्की त्याचं पुढं रानच जास्त पळतो तो.
नाही, त्याला मोहर निकाल दिसला, पब्लिक दिसलं का राजा कुठले पण बैल असू द्या किंवा शेजार कुठली बी गाडी असू द्या, पास करणारच, तोंड दाखवणारच राजा.
हम्म बर. पण अड्ड्यात गेल्यानंतर अं, जे आपली माणसं आहे ती म्हणजे जी त्याच्या कंटिन्यू जवळ पहिल्यापासून, आता मी तर मला दोन महिने आलो पण नव्हतो, पण त्या पुसेगावच्या अड्ड्यावर गेल्यानंतर ज्यावेळेस आपण लांब असला ना तर बैल असा बघणार, असा बघतो बैल.
राजा माणसं ओळखतो, लय माणसं ओळखतो. जी जी राजावर प्रेम करणारी लय जवळ येणार आहेत सारखी माणसं त्यांना राजा लगेच ओळखतो.
हम्म. म्हणजे असं
आणि जी नवीन माणसं आहेत त्यांना पळून मारतो राजा.
आणि असं आता आता बघतोय बघा, असं सेम अड्ड्यात सुद्धा बघतो
बघतो माणसं, बघतो, ओळखतो माणसं राजा.
म्हणजे राजाला ही कुठंतरी देव म्हणजे देवाची म्हणजे एक प्रकारे म्हणायला लागेल साथ आहे.
हा, आणि जी कायम संघ येते राजा राजा त्याला तर राजा लगेच ओळखतो, कारण काय सुद्धा करत नाही, काय पण करा.
हा हम्म.
आणि जी कवन जी सर सारखी नाही त्यांना जी मारल तरी, पण जी रोज आहे ती जवळ त्यांना काहीच करत नाही राजा.
मग त्याला एक समजत.
समजत.
बर, अं, आनंदाचा शेण राजांना म्हणजे आता दादांचं ही सगळ्यांना माहित आहे की दादा अनेक मुलाखत झाली, तुमच्या ह्याच्यातला तुमच्या म्हणजे आठवणीतला राजाचा फायनल कुठला?
आमच्या माझ्या पहिला फायनल पुसेगाव, सगळ्यात आनंद मैदान पुसेगाव एक नंबर केला.
हम्म
आम्हाला वाटतच नव्हतं एक नंबर होईल आपल्याला,
हम्म कुठेतरी अं, सुरुवात
फक्त गोल्लात राहिले एवढंच वाटत होत.
गुलाल राहावं म्हणून एक धाड धडपड चालू होती.
हा दहा धडपड चालली.
सेमीला ज्यावेळेस काढले, सेमी काढल्यानंतर सगळ्याला वाटत होतं राजाची एक नंबर करणार, पण तुम्हाला काय वाटत होतं?
नाही नाही तसं नाही, आपल्याला मला वाटत नव्हतं एक दोन दोन मध्ये राहायला वाटत होतं, एक वाटत नव्हतं, दोन एक दोन मध्ये राहायला असं वाटत होतं राजा.
हम्म हम्म
शेवटी ते अच्युतनं करून दाखवलं एक.
पण बैल पण कुठं बैला स्टार, अच्युता स्टार एक लक होता, ज्या तासावरनं त्यानं किती किती नंबर तासावरनं अनेक लोक म्हणले की आ नऊ दहा अकरा बारा हे तास थोडस चढाच आहे, म्हणजे ह्या साईडच्या तास सोपं जाते पण ह्या तासाला थोडं सोपं जातं.
हा हा चढाचा
पण राजानं गेल्या वर्षी तीच मैदान होतं, म्हणजे सेवागिरीची इच्छा असेल तर कुठनं पण एक नंबर करू शकतो.
गेल्या वर्षी कुठनं पण एक नंबर होऊ शकतो.
किती नंबरवरून केला एक नंबर त्यानं? दहा नंबरवरून केला असं मला वाटते.
गेल्या वर्षी दहा नंबरवर नऊ नंबरवर केला, नऊ नंबरवर गेल्या वर्षी एक नंबर केला, नऊ नंबर तासान पळून.
नऊ नंबर तासावर एक नंबर केला.
हा,
आणि हरण्याबद्दल काय सांगचाल?
हरण्यासारखा बैलच नाही शाना.
हम्म
शानान बैल आत न दाबणारा, सरळ खेळो पळणारा बैल म्हणलं तर हरण्या.
बर, आता त्या दिवशी सुद्धा ती गाडी फायनल राहिली असती,
हरण्या ती गाडी जर सरळ व्यवस्थित सुट्टी झाली असती, व्यवस्थित पाहिली असती, गाडी शंभर टक्के फायनल राहत होती.
पण कुठेतरी अं आपल्या एक सगळ्याला म्हणजे एक अं, किंमत देणारा किंवा सगळ्या संग तोंड भरून बोलणारा माणूस आहे. हा, त्या माणसांना जेवढा अं, दुःख झालं तेवढं तुम्हाला पण झालं.
तेवढाच माणूस आहे. हो, आणि हरण्याचा मालक असा आहे की दुसऱ्याच्या बैलाला सुद्धा आपला बैल मानणारा माणूस हरण्याचा एकमेव मालक आहे.
हम्म. हम्म.
हरण्या बैलाचा मालक, दुसऱ्याला आपलं मानणारा मालक म्हणजे हरण्याचा मालक.
दुसऱ्याला आपलं मानणारा. पण त्या दिवशी ज्यावेळेस हरण्याची गाडी तशी झाली त्यावेळेस प्रत्येकाला असं वाईट वाटलं, तुम्हाला सुद्धा अगदी दादा लय नाराज झालं.
आणि लय वाईट वाटलं तर लय अहो ती सुट झालं, पण लय वाईट झालं ती गाडी सुट्टी सुट्टी व्यवस्थित झाली नाही म्हणून.
पण त्याचा मी म्हणून कोण करू शकत नाही तिथं, पण तिथं ती गाडी फायनल राहिली शंभर टक्के.
नाही नाही ती आता झालेलं झालं, शंभर टक्के फायनल राहत होती ती गाडी.
तर अं, मित्रांनो, अं, राजा आणि हरण्या ही जोड पण एक आहे बरं का. ह्या जोडीचा इतिहास, ह्या जोडीला अजून पण लोक मानतात.
ही जोड कसं आहे, एक दोन मैदानच मार खाल्ले नाही तर जिथं जाईल तिथं गोलात राहिले गाडी. हरण्या आणि राजा जिथं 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 गाडी पळवली तिथं गोलात राहिल्याच गाडी.
हरण्या हरण्याची ना बर. हम्म. पण असा आबा कधी वाटत नाही का की अं, नियोजन तुमचं बैलाच कोण करतं?
नियोजन बाबू म्हणे.
बाबू. बाबू सगळ्यांचा विश्वास तुमचा, म्हणजे प्रत्येकाचा विश्वास बाबू तुमचा.
हा हा
बाबू अं, पण नियोजनाच्या बाबतीत बाबूला काय सांगता, बाबू बद्दल काय बोलतात?
तिथे डोक्यात नियोजन करतो, त्याचं काय सांगू शकत नाही. तसं त्याला कसं असतं, बैल कुठला कुठल्या रानावर पळणार, कुठं ब- कुठल्या मैदान बैलाला लेखे असं बघून ते नियोजन करत.
हम्म. अगदी रानाचा व्हिडिओ व्हिडिओ घेतो ती,
रान रानाचं व्हिडिओ नाही बघ बघून येणार नाही तर माहित मैदान माहितच असते ती. आता सगळे मैदान आम्ही बघितलेली आहे ती, कुठलं मैदान कसं आहे काय आहे.
काय करेल ती बाबूच. मा- अं, दादाचं म्हणणं असतं की काय करेल ती बाबू, बाबूला माहित. तुम्हाला पण म्हणजे माहित नसतं नियोजन, तुम्हाला सुद्धा माहित नसतं का नियोजन?
नाही नाही बाबू नियोजन माहित नसतं बा, फक्त सांगणार बाबा उद्या मैदानाला जायचं आहे, मग आपण बैल धुयाचा, सगळं करायचं.
हम्म. कुठं हम्म तिथे गेला सांग तो पण.
पायरा तिथे गेल्यावर सांगणार तो. हा तिथे गेल्यावर सांगणार बाबा ह्यो बैल येतोय, तो मागणं जर आलं तर म्हणणार ह्यो बैल येतोय इथं, तुम्ही जावा तिथं, ह्या गटात गाडी आहे जावा सांगणार.
हम्म. म्हणजे अं, नियोजन एक नियोजनाचा बादशाह म्हणायला लागेल, कारण कसं होतं सुरुवातीला अं, सुरुवातीपासून तीच नियोजन करते बैलाला.
नियोजनाचा बच. हा सुरुवातीपासून अजूनपर्यंत तोच नियोजन.
पण चिक्याची आणि ह्याची गाडी का पळत नाही
काय तसं सांगू शकतो. राजा शक्यतो खोंडा संग लई पळतच ना, त्यामुळे गाडी गोललात राहत नाही. बारकं खोंड असलं की राजा लई पळत नाही, सांभाळून त्यो खोंड पळेल तेवढंच राजा पळत, आणि जेव्हा राजा पळेल तेव्हाच गाडी गोलात राहते.
समज. पण एक आहे बरं का, म्हणजे दुसऱ्याचं खोंड असलं बाहेरचं राजा उडते नाही नाही, पण चिक्या असल्यावर चिक्या चिक्याला सांभाळून आणते, त्याचं कारण काय?
नाही शक्यतो कसं आहे आता ते राजालाच माहित.
मग त्याला कुठं कळतं का बघा, आपलं ते आपलं म्हणतंय.
राजा कसा चिक्याला लई त्रासच देत नाही, चिक्या पळेल तेवढंच राजा पळत.
हा
आणि दुसरं कसं आटी तटी लढीत असले का दुसरं बैल कुठला बी असू द्या, राजा ओढतच काढत, त्यालाच मग कळतंय.
शी कुठं तरी बघा, म्हणजे ही बैल बघा किती शान आहे.
दुसऱ्या खोंडाबरोबर वडत आणता ही करते, पण चिक्याला कधी ताण देत नाही.
चिक्याला ताणच देना. दोन तीन वेळा बघ, तीन वेळा राजा संघ आटलाय, गाडीच राहत.
चिक्या पळेल तेवढा पळेल. नाही नाही नाही.
चिक्या पळेल तेवढाच राजा पळतो, असा ओढ काढून पळणार राजा चिक्या संघ.
हम्म सामान म्हणजे ही ही महत्वाची गोष्ट आहे. तर अं, बैलाच आता ह्यांचं झालं तुमचं ब- बैलाबद्दल म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला किती वेळा बै- वेळा बैलांना मारलं इथं?
मला दोन वेळा मारले बैला.
बर, बैल बैलांना मारल्यानंतर असं कधी वाटलं की की दादा एवढं पैसे देतात येऊ कोण टाका बैल, असं कधी नाही वाटलं मारलं तरी?
नाही नाही तसं नाही, मारलं तर मारलं काय, मला मारलं तर दुसरी धरत ना.
हा
इथनं एकदा गेला का काय नाही प्रॉब्लेम. मला मारलं तेव्हा फक्त एक दोन तीन दिवस, दोन तीनदा अड्ड्यात फक्त मला धरून दिलं नव्हतं त्यानं.
हा
मग ती सागर भाऊ धरत होतं खर्डीचं. सागर भाऊला फक्त बैल काय करत नाही अड्ड्यात. सगळ्यात जवळचा बैलाचा आता माणूस म्हटलं तर सागर भाऊ.
ती बैलाला अजिबात बैल बैलाला म्हणजे अं, कधी मारत पण नाही कधी बैलाला किंवा ती.
बैलाला मारत नाही, कोणी बैलाला मारलं तर राग आले.
हा
सगळ्यात बैलाच्या जवळचा माणूस आता असेल तर सागर भाऊ.
सागर भाऊ खर्डीच.
हा
तर अं, मुन्ना शेठ विषयी काय सांगचाल?
मुन्ना शेठ विषय काय मला
बैलाव जीव अं, अगदी सगळ्यात अं, उठा ठेवी म्हणजे अगदी माणसांची राजाच्या राजाबद्दल जर प्रेम म्हणजे एक प्रकारे काय माहिती का अं, की, अं, म्हणजे ह्याच्यावर पण बैलावर लय ध्यान ग.
बैलावर ध्यान, बैलावर ध्यान.
पण का असं तसं मध्ये ज्यावेळेस मार खात होता ब- बैल सत्तावन्न मैदान, त्यावेळेस पायरा करायसाठी कुणा कुणाला सगळ्याला फोन करणार, अहो द्या बैल.
सगळ्याला फोन करणार, खवळत होता असलाच बैल का गाठला, तसलाच का गाठला, सगळं मागलं लक्ष मुन्ना शेठ.
हा हम्म
सगळं इथनं अड्ड्यावर नाही येऊ द्या, पण इथनं मागलं सगळं नियोजन मुन्ना शेठ बघणार.
हम्म एक मुन्ना शेठ म्हणजे म्हणजे पर ह्या गावानं बऱ्याच लोकांनी सहकार्य केलंय बैलासाठी.
लय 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 माणसांनी सहकार्य केले राजासाठी, लय माणसांनी सहकार्य केले
तर अं, काय सांगचाल अं, राजाच्या पळा आत्ताच्या पळात आणि पहिल्याच पळात काय वाढत गेलाय पळ म्हणजे एकदम का अं, कसं पळात काय बदल आलाय खाली आणि वर? राजा वर लय पळायचा, आता खाली पण पळतोय वर पण पळतोय.
ना. आता बैल खाली सुटेल तसाच पळतोय. खाली कसं आहे, गटाला कमी पळतो बैल, सेमीला नाही.
हम्म राजा
सेमीला हाय ती स्पीड, निम्यात मोहर जाईल तसं मोहरले शंभर फुटाची स्पीड वाढतच.
राजाला बैल पुरला की कोणी म्हणणार नाही गाडी मारील राजाची.
हा बैल पुरल्या मारतो राजा. राजा फ्रेश असला नाही मग कोणीच म्हणाय नाही राजावर गाडी असली की नाही मी मारेन म्हणायचंच नाही कोणी.
हम्म बर, त्या पायाचं दुखण्याचं त्याला देणं घेणं नाही काय. तीन पायावर पळणारा बैल पुसेगावचा मला वाटते कुठला बैल सुंदर पळतो ना.
तीन पाय
त्यानंतर शो बैल आहे की अं, तीन पायावर पळतोय बैल.
तीन पाय पळतो. आता ते त्याला देवानच काय देणगी दिली काय माहित नाही.
बर.
सगळं त्याला डॉक्टर बिक्टर सगळं चेक करून बघितलं, काय फरक पडत नाही, हाय असाच.
हम्म पण तुम्हाला असं माणसं बाहेर गेल्यानंतर ओळखते राजाचा मालक म्हणून?
ओळखते ओळखते आता ओळखते, पहिली ओळखत ना.
पहिली ओळखत नव्हती.
पुसेगावाला हिंदी केसरी झाल्यापासून ओळखते सगळे.
बर, तर मित्रांनो, अं, आता ह्यांची पण झाली मुलाखत आणि आता आपण थांबवूया मुलाखत, कारण कसं होतंय, वाढत जाते, जेवढं वाढेल जेवढं विचारलं एवढं राजाचा इतिहास कमीच आहे. आणि एक अनेक लोकांचं म्हणणं असतं, धनाभाऊ तुम्ही लगेच मुलाखत संपू नका. तर आपण थोडीशी अं, म्हणजे एक प्रकारे देवाला विनंती करून किंवा राजाला कंटिन्यू मामांच्या चरणी अं, प्रार्थना करतो की राजाला कंटिन्यू गुलालात ठेवा. धन्यवाद.